Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
आज दिनांक 11/11/2025 रोजी आपण वणी येथील तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी गाव माझा उद्योग संस्थेच्या महिला या ठिकाणी आल्या आहेत. त्यांनी आज ATO साहेबांना एक निवेदन दिले आहे. त्यांच्यावर ते लाडकी बहीण आहे, लाडक्या बहिणीचे पण काही पात्र अपात्र झाले आहेत काही कारणास्तव. या संदर्भात त्यांनी आज ATO साहेबांना निवेदन दिले आहे. ताई, आज तुम्ही ATM साहेबांना निवेदन दिलं आहे, तर कशासाठी निवेदन दिलं आहे?
वापस मागतो. ते आम्ही महिलांचे पैसे भरलेले आहेत, पवन वानखेडेकडे दिलेले आहेत, ते आम्हाला परत मिळावे यासाठी.
तुम्ही नेमके पैसे दिले कशासाठी?
आम्हाला गावामध्ये बिझनेस देतो म्हणे, कंपनी देतो म्हणे, तर आम्ही सगळ्या महिलांना तशीच माहिती दिली आहे गावामध्ये. आणि समजा नाही उपयोग झाला तर आम्हाला पैसे परत देतो ते वापस, तर तेच आम्ही आता परत मागत आहोत. त्यांच्या कामाला खूप वेळ लागत आहे, त्यामुळे आम्ही पैसेच आम्हाला वापस द्या, आम्हाला बिझनेस नको.
या संदर्भात परत महिला आहे. ताई, तुम्ही आज जे निवेदन दिलं, नेमकं निवेदन देण्याचं कारण काय आणि तुमच्यावर जे फसवणूक झाली, तुम्ही लाडकी बहीण योजनेची पण अपात्र झाला, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हेच मत आहे का ते आम्ही उद्योगासाठी पैसे दिले होते वानखेडे साहेबांनी, तर ते उद्योग तर झाले नाही, पण आमचे पैसे मग आता महिना 4 वर्ष आहे का, तिथे काम कधी चालू होणार आहे? तर एक तर पैसे द्या, नाही ते होतं, पण त्यांनी उद्योगही देत नाही आणि पैसे नाही. आज नाही उद्या, उद्या नाही परवा दिवसाच्या पहिले तुमची कामं चालू करून देतो असं ते म्हणत होते. मग आम्ही दीपावलीच्या पहिलं पण वाट पाहिली, दीपावली झाली, अजून काहीच कामं चालू नाही. जसे चौकीचे काम आहे, पहिले तर म्हणे फॅक्टऱ्या चालू करतो आणि ते तुमच्या हक्काच्या मालकीच्या राहणार. तर ठीक आहे म्हटलं, आता गरीब महिलांनी मागे आम्ही गेलो, आम्ही पैसे आणले, त्यांना कुठे आश्वासनच झालं नाही. त्यांनी आशा दाखवली आम्हाला, आम्ही महिलांना आशा दाखवली आणि त्यांच्या मार्फत, आमच्या मार्फत आम्ही त्यांना पैसे दिले, त्यांच्या अकाउंटला आम्ही पैसे टाकले, है ना. मग पण आम्हाला असं वाटतं का नाही, त्यांनी यावर्षी नाही तर उद्योगच होत आहे मोठे, तर वेळ लागली या गोष्टीला, याला आम्ही पण सहमत आहोत. पण उद्योग काही चालू झाला नाही, कुठं फॅक्टरी जागा घेतली नाही, कुठं बोर्ड नाही लागला गाव माझ्याचा, त्या कुठं उद्घाटन झालं. असं करून म्हणजे कुठे आपण सांगतच आहे त्याची. आणि आमच्या महिलांना आम्ही सांगत आहोत थांबा, आज नाही तर उद्या बघू. पण काही महिलांचे आता RTR काही रद्द केलेले आहेत त्यांनी, तर त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजना आहे, सरकारच्या योजना आहे, त्या त्यांना बंद झाल्या. कारण का तुम्ही म्हणत आहे का तुम्ही काय म्हणतात इन्कम टॅक्स भरा, त्यांच्या त्या योजना बंद काही महिलांना. तर आमचं हेच वानखेडे साहेबांना म्हणणं आहे का बुवा एकदा आम्हाला रोजगार द्या तुम्ही या दोन एखाद्या महिन्यामध्ये या, नाही आमचे पैसे वापस द्या.
ताई, मला सांगा, तुमचा रोजगारच नाही, तुमची फॅक्टरी नाही झाली, तुमचे इन्कम टॅक्स कटणार कसं? आणि कसं कसं कटलं? म्हणजे नेमकं त्यांनी काय केलं, फॉल्ट केला या संदर्भात?
आता त्यांनी हे कशा प्रकारे केलं हे आम्हाला पण नाही समजलं सर, है ना? लोन केसेस म्हणजे जसं आता या महिलांच्या फालके मॅडमच्या नावावर 3 लाखाचं लोन दाखवत आहे, है ना? जसं आता त्यांच्या काही योजना बंद झाल्या तर त्यांनी त्याची इन्क्वायरी केली का बा माझी योजना का नाही भेटल्या मला? तर त्यांना त्यांना असं सांगण्यात आलं का तुम्ही इन्कम टॅक्स भरता भरता ऑलरेडी, तर तुम्हाला शासनाच्या म्हणजे हे कसं होणार? तर तेव्हा आमच्या लक्षात आलं.
तर माझ्या एरिया नाही का शिमला सगळं आहे. माझ्या एरियामध्ये सारिका कलारीने फॉर्म, मला काही माहिती नव्हते गावामधल्या माझ्या ती चालेल, पण आता ती आमची कॉल उचलत नाही. ती बातमी तिच्यापर्यंत पोहोचवा, तिने कॉल उचला नाही तर तिला पोलीस स्टेशनमध्ये मी तिचा FIR करते.
100% आज आपल्यासोबत विजूभाऊ पिदुरकर आहे. विजूभाऊ, तुमच्या आता जसं तुमच्या जर टाटा टाटा, रतन आणि अंबानी सारखे उद्योग या ठिकाणी आले आहेत, म्हणजे वानखेडे साहेब म्हणजे एक टाटा अंबानी सारखंच त्यांचं एक कर्तृत्व दिसतात. स्वतः उद्योग देणारे एक टाटा अंबानी जर आपल्या एरियात येत असेल तर महिलांनी त्यांचं स्वागत केलं आणि स्वागतच केलं नव्हे तर त्यांना लुबाडण्याचा पण प्रयत्न आमच्या टाटा अंबानीच्या माध्यमातून वानखेडे केलं. हा वानखेडे जो काही दोषी आहे, जो काही त्यांनी महिलांची फसवणूक आहे, त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी असं या महिलांचं म्हणणं दिसत आहेत. या संदर्भात आपले विजूभाऊ पिदुरकर साहेब, आपण तुम्ही महिला सोबत आहेत आणि महिलांच्या पाठी सदर्व तुम्ही उभी राहतात, प्रत्येक क्षेत्रात तुम्ही सदा अग्रेसर असतात, याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
खरं म्हणजे कोरोना काळ आला होता. या कोरोना काळामध्ये सर्वांचीच परिस्थिती वाईट झाली. या वाईट परिस्थितीचा पवन वानखेडे सारख्या माणसांनी गाव माझा उद्योग फाउंडेशन काढून महिलांना सांगितलं की आम्ही एखादा उद्योग उभारू आणि महिलांना या ठिकाणी रोजगार देऊ, स्वतः तुम्ही त्या उद्योगाचे मालक व्हाल. सहज आहे की या महिलांनी आपल्या रोजमजुरीचे पैसे त्याच्यामध्ये लावले आणि त्यांना वाटलं की आमच्या जीवनात आमच्या परिवाराचं कल्याण होणार. परंतु आज 2022, आज 2025 आहे, 2025 होऊ नये अजूनही रोजगार सुरू होत नाही, उद्योग या ठिकाणी टाकला जात आहे. त्याच्यामुळे त्यांच्या मनात शंका आली. शंकाच नव्हे तर दिवाळीसारख्या सणामध्ये 500 रुपये, 1000 रुपये या महिलांकडून फोन पे मागवले आणि 1000 रुपये, 500 रुपये पाठवले असताना 100 रुपयाचा किराणा पाठवला. तेव्हा यांना वाटलं का ही आर्थिक फसवणूक आहे आणि हा फ्रॉड आहे. त्याच्यामुळेच आज या महिला माझ्याकडे आल्या, त्यांनी सविस्तर निवेदन दिलं. त्यावर मी स्वतः निवेदन तयार करून माननीय उपविभागीय अधिकारी यांना सादर केले की या पवन वानखेडेवर आर्थिक फसवणुकीचे गुन्हे दाखल करा. आमच्या भोळ्या भाबड्या महिलांची यांनी फसवणूक केलेली आहे आणि या फसवणूकच नव्हे तर यांच्या पाठीमागे ज्या उद्योग सखी आहे त्याच्यामागे 20 महिला गावातल्या. आता त्या महिला माझे 1000 रुपये परत द्या म्हणून या महिलांकडे तगादा आला होता. गावामध्ये भांडणं वाढले, सामाजिक जे स्वास्थ्य आहे ते त्या गावातलं बिघडत आहे. अशा परिस्थितीमध्ये असे असामाजिक तत्वाचे पवन वानखेडे सारखी व्यक्ती फसवणूक करतात, यांना आम्ही SDPO कडे निवेदन देणार आहोत. त्याउपर राज्य सरकारकडे सुद्धा पत्रव्यवहार करून या लोकांना फसवणाऱ्या पवन वानखेडे धडा शिकून यांचा जे काही मोबदला आहे तो परत मिळवून
विजूभाऊ, यावर पवन वानखेडे जो व्यक्ती आहे ज्यांनी आज मुख्यमंत्र्यांना लाडक्या बहिणीला सरळ सरळ सावत्र करून टाकलंय, पण त्याची पवन वानखडे मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला जर सावत्र बहिणी करून ठेवल्या आहेत, म्हणजे यांचं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पण बंद झाली आहे. आणि आज पवन विजभाऊच्या माध्यमातून परत त्यांनी लाडक्या बहिणीच्या जुळवाजुळवी चालू आहे. त्या संदर्भात विजभाऊ त्यांच्या सतत पाठीशी आहे. अपडेट इंडिया विदर्भ उपसंपादक विनोद मावरे सह वणी शहर प्रतिनिधी धनंजय भोयर.